नवी मुंबई महानगरपालिकेतील काही अधिकारी आणि प्रशासनाने सार्वजनिक कामामध्ये केलेला घोटाळा उघड झाल्याने संताप उसळला आहे. मनपाच्या भ्रष्टाचाराविरोधात भाजपाचे माजी नगरसेवक भरत जाधव यांनी थेट रणसंग्राम उभारला आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देणाऱ्या प्रशासनाविरोधात मनपाच्या कामाचा चौकशी अहवाल जनतेसमोर सादर करावा आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, या मागणीसाठी भरत जाधव यांनी बुधवारपासून बेमुदत उपोषणाची घोषणा करत मैदानात उतरले आहेत. शिवसेना आणि मनसेसह अनेक सामाजिक संघटनांनी जाधव यांच्या लढ्याला साथ दिली आहे. उपोषणास्थळी नागरिकांचा प्रचंड जमाव पाहायला मिळत असून मनपाच्या भ्रष्ट अधिकाऱ्याविरोधात जनतेचा रोष उफाळून आला आहे. नवी मुंबईत भ्रष्टाचार झाकण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना आता जनता आणि जाधव दोघेही सोडणार नाहीत, अशी चर्चा शहरभर जोरात सुरू आहे.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये जो उद्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे, त्याचबरोबर सेक्टर 50 मध्ये एक गटर काम केलेलं आहे आणि डस्टबिन लावण्याचं काम केलेलं आहे. या कामामध्ये प्रचंड प्रमाणात धांदली झालेली आहे, कारण की उद्यानामध्ये 6000 चौरस मीटरचं उद्यान आहे, जिथं 5, 25, 50 लाख रुपयाचं काम भरपूर झालं हो. पण टप्पा 1, टप्पा 2, परत खेळण्याचं वेगळं काम असं दाखवत दाखवत 3 कोटीपर्यंत कामं नेलेली आहेत. आणि वास्तविक पाहता तुम्ही आता जर जमलात त्या मैदानाच्या पलीकडेच गार्डन आहे, आपण जाऊन व्हिजिट करा की 3 करोड रुपयाचं ते काम आहे का. बरं, ते काम करूनही निकृष्ट दर्जाचं काम आहे, तेही बघू शकतात. स्वतः अतिरिक्त आयुक्त चौकशी अधिकारी सुनील पवार साहेब यांनी व्हिजिट करून पाहणी केली सगळी, त्यांच्या निदर्शनात आलं की हे काम चुकीचं झालेलं आहे. त्याच्यानंतर सेक्टर 50 गटर आहे, जिथं गटरचे म्हणजे बोगस काम तर करू शकतो समजा, हेही समजू शकतो, पण जे अनावश्यक काम आहे, ज्या कामाची गरज नाही ते काम कुठंच ऍप्लिकेबल नाहीये. म्हणजे वन साइड स्लोप असताना, पाणी वन साइड जात असताना त्यांनी विरुद्ध दिशेला गटर बनवून टाकलं. आज बेमुदत उपोषण आपण यासाठी केलेलं आहे की पालिकेने आधी त्या संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे, हीच आमची मागणी आहे, दुसरं काही नाही. एकदा कारवाई केली तर साहेब लक्षात ठेवायचं, चूक करणाऱ्या माणसाला पाठबळ देणं म्हणजे त्याला दुसरी चूक करण्यासाठी एक प्रकारची शक्ती देणं आहे. पण चूक करणाऱ्या माणसावर कारवाई केली तर लक्षात ठेवायचं ते आयडॉल बनून जातो की चूक करणाऱ्या माणसाला हे भीती वाटते की आपण चुकीचं काम करता नाही, नाही तर उद्या त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील.
आता तुम्ही बघतात सगळ्या जणांनी जसं सांगितलं, गार्डन घोटाळा आहे, डस्टबिन घोटाळा आहे आणि बोगस बांधकाम जे केलंय त्यांनी गटरचं, त्याबद्दलच आहे. आम्हाला फक्त हेच बोलायचंय, जर सामान्य जनतेने लाईट बिल जर टायमावर भरलं नाही तर MSCB वाले लगेच लाईट कापायला येतात. तसंच जर एवढा मोठा घोटाळा होतो तर सगळे अधिकारी का लक्ष देऊन गोष्टी करत नाही? या गोष्टींचा पाठिंबा त्यांनी आता ह्या गोष्टीचा हे लोक पाठिंबा देतात आहे का त्यांची त्यातल्या त्यात मिली बघत आहे, या गोष्टी आम्हाला अजून तरी काय माहीत नाही. आणि आम्हाला आमचं असं कोणतं हे नाही, कोणत्या पॉलिटिकली व्यक्तीबद्दल किंवा कोणत्याही पॉलिटिकल बॅकग्राऊंड असलेल्या व्यक्तीबद्दल आम्हाला काही चर्चा करायची त्याच्यावर. आमचं फक्त एवढं हे आहे की जनताचा जो पैसा आहे तो इथे चोरीला जात आहे, याची काळजी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. सर्वसामान्य जनतेचा पैसा असा कुठेही कोणत्याही प्रकारे चोरी नाही झाला पाहिजे, हे आमचा महत्त्वाचा हेतू आहे. त्यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत.
अमोल कांबळे, janshakti, Navi Mumbai.